नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघरच्या हनुमान नगरजवळील खड्ड्यात बुडून तीन मुलांचा दुर्दैवी मृत्यू. पालघर तालुक्यातील हनुमान नगर परिसरात रेल्वे रुळालगत असलेल्या पाण्याने भरलेल्या खड्ड्यात बुडून तीन जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राथमिक माहितीनुसार दुपारच्या सुमारास चार लहान मूल रेल्वे रुळाजवळील परिसरात गेले असताना खेळता खेळता पोहण्यासाठी खड्ड्यात उतरले. खड्ड्यात पाणी खोल असून मुसळधार पावसामुळे ते अधिक धोकादायक बनले होते. पोहता न आल्याने चार जणांपैकी तिघे पाण्यात बुडाले. घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी तात्काळ मदतकार्य सुरू केले, मात्र तोपर्यंत तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यात दोन सख्खे भाऊ होते. स्थानिक पोलीस व आपत्ती व्यवस्थापन पथकाने घटनास्थळी धाव घेत मृतदेह बाहेर काढले. मृतांची ओळख पटविण्याचे काम सुरू असून या घटनेची अधिक चौकशी सुरू आहे. दरम्यान स्थानिकांनी या भागातील अशा खड्ड्यांकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे. सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीने हे ठिकाण संरक्षित करणे अत्यावश्यक असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. वार्ताहर Shubham Patil, senior crime reporter, Palghar जिल्हा.